Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
परभणी महापालिकेत सत्ता आणण्याचा राष्ट्रवादीचा संकल्प. होऊ घातलेल्या परभणी महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एकहाती सत्ता आणण्याचा ठाम संकल्प पक्षाने घेतलाय, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे परभणी शहराध्यक्ष प्रताप देशमुख यांनी दिली. बुधवारी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी विधानसभा अध्यक्ष शंकर भागवत, विजय जामकर यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रताप देशमुख म्हणाले की पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या परभणी दौऱ्यादरम्यान अल्पसंख्याक चेहऱ्याला संधी मिळावी अशी भूमिका आपण मांडली होती. दरम्यान काही गैरसमज निर्माण झाल्याने आपण राजीनामा दिला होता. मात्र पक्षश्रेष्ठींनी तो नाकारत पुन्हा जबाबदारी सोपवलीय. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या बैठकीत राष्ट्रवादीचा एकहाती झेंडा फडकवण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला असून तब्बल 75 इच्छुकांचे अर्ज पक्षाकडे दाखल झाले आहेत. दरम्यान मागील 8 वर्षांपासून सत्तेत असलेल्या काँग्रेसमुळे शहराची दुरवस्था झाली असून भ्रष्टाचार वाढल्याचा आरोपही देशमुख यांनी केलाय.
पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाच्या वतीनं काल आम्ही पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि पदाधिकाऱ्यांचं मनोगत जाणून घेतले आणि परभणी महापालिकेमध्ये राष्ट्रवादी ताकदीनिशी लढवावी हा सर्वांचा सूर आला आणि पक्षाचा सामान्य ते सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा इथं उमेदवारी देऊन पक्षाकडून त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असा एक सर्व कार्यकर्त्यांचा सूर होता. त्या दृष्टीनं आपण ही कालच्या मिटिंगचा आढावा सर्व वरिष्ठांना कळवलेला आहे. राहिला प्रश्न युती होणार की नाही ह्याच्या संदर्भात आणखीन मान्य आमच्या नेतृत्वाकडून असे काही आणखीन स्पष्ट आदेश नाहीत. 1-2 दिवसात आम्हाला ज्यावेळेस ते पूर्ण स्पष्टपणे आदेश कळतील की म्हणजे युतीमध्ये लढवायची का स्वबळावर लढवायची, त्या दृष्टीनं आमचे पुढचं पाऊल राहणार आहे. पण आमची पक्षाची शहराध्यक्ष म्हणून किंवा पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून अशी माझी पक्षामध्ये पूर्ण 65 ठिकाणी आणि पुढचा महापौर राष्ट्रवादी काँग्रेसचा सर्वसामान्य राष्ट्रवादीचा कार्यकर्ता परभणीकरांची सेवा करण्यासाठीचा असला पाहिजे या दृष्टीनं आम्ही काम करत आहोत. ठिकाणी उमेदवार म्हणून नाही आहे. मी मागचं जे 5 वर्ष 7 वर्ष 2017ला जे इलेक्शन झालं होतं त्यावेळेसुद्धा मी पक्षाकडून उमेदवार नव्हतो. मी फक्त पक्षाचं काम करत आहे आणि पक्षाच्या हितासाठी जे काही करता येईल तेवढं माझ्याकडून मी करणार आहे.
बीट मला तर गट बीट हे काही मला माहीत नाही, कोण गट निर्माण करते.
यामुळे
माझं काम आहे, पक्षाला मी काही दिवसापूर्वी राजीनामा दिला होता, त्याचं देखील स्पष्टीकरण केलं आणि पक्षाने मला कुठं राजीनामा स्वीकारला का नाही स्वीकारला ते सुद्धा कळलं नाही. मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काल बी होतो, आज बी आहे, उद्या बी राहणार. मी अजितदादापासून 91पासून मी दादाबरोबर काम करतो, आदरणीय तटकरे साहेबांबरोबर काम करतो. त्याच्या माध्यमातून जे काही आदेश मला येतील त्या पद्धतीनं पक्षासाठी मी काम करणार.
आपल्या मार्गदर्शनाखाली
आहे की जो पक्षासाठी काम करतात, जे पक्षाचे सातत्याने पक्षाबरोबर असतात, आज निवडणुकीच्या निमित्तानं वेगळ्या वेगळ्या माध्यमातून कोणी धनदांगडे असतील, कोणी दुसऱ्या पक्षातले तिथं त्याला थारा लागत नसेल म्हणून येत असतील, पण जिथं आमच्याकडे तिथं कमी आहे तिथं आम्ही तिथे ते दुसऱ्या पक्षाकडून किंवा दुसरे कार्यकर्ते पूर्ण करू. पण सर्वप्रथम प्राधान्य पक्षातल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम मी आणि माझा पक्ष करणार आहे. तर कुठं सुरू काल डिक्लेअर झालं, आता काल एक पहिली मिटिंग झाली, आता इथून पुढे आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने फॉर्म मागवणे हे ते ज्या प्रोसेस आहेत त्या करणार आहोत.